नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा 2025 13 डिसेंबरला परीक्षा आहे. 13 डिसेंबर 2025 ला वार आहे शनिवार. वेळ किती आहे? तर वेळ आहे, वार कोणता आहे? तर वार आहे शनिवार. सगळी रूपरेषा बघायची आपल्याला, सगळी माहिती बघायची या व्हिडिओ. वार आहे शनिवार आहे ना, आणि वेळ आहे किती? 11:30 ते 1:30 पर्यंत. 11:30 ते 1:30. वेळ किती आहे भाऊ? 11:30 ते 1:30 पर्यंत आहे. बरं, तर पाचवी नवोदयचं फॉर्म भरण्याची तारीख 13 ऑगस्ट झाली. 13 ऑगस्ट कोणी जर फॉर्म भरला नसला, ठीक आहे, फॉर्म जर कोणी भरला नसला तर 13 ऑगस्ट पर्यंत फॉर्म भरण्याची तारीख वाढलेली आहे. जी तारीख 29 जुलै होती, पहिली तारीख किती होती? 29 जुलै, पण आता ही एक्सटेंड झालेली आहे, वाढलेली आहे. फॉर्म भरू शकतात, फॉर्म भरू शकतात. 13 ऑगस्ट पर्यंत तारीख झाली. कोणी फॉर्म भरला नसला तर तुमच्या शाळेतल्या मित्रांना सांगा, है ना, शाळेतल्या सगळ्या कार्यकर्त्याला सांगा की बाबा 13 ऑगस्ट पर्यंत फॉर्म भरा. ठीक आहे. पाचवी नवोदय ही राष्ट्रीय स्तरावरील पहिली स्पर्धा परीक्षा आणि ही महत्वाची परीक्षा आहे भाऊ. ठीक आहे. तर बरं, आता काही काही जण सर, काही जण म्हणले सर आमचा फॉर्म चुकलाय, आमचा फॉर्म चुकलाय. ठीक आहे, आमचा फॉर्म चुकलाय तर मग काय करायचं? तुमचा फॉर्म चुकला मग काय करायचं? याच्यासाठी बघा, तर मग कसं करावं बापा? सर आमचा फॉर्म तर चुकलाय, मग आता कसं करायचं? मी म्हणलं काही ताण घेऊ नको. 13 ऑगस्ट फॉर्म भरण्याची लास्ट तारीख आहे, है ना, 13 ऑगस्ट लास्ट तारीख आहे फॉर्म भरण्याची. त्याच्यानंतर है ना, त्याच्यावर फॉर्म भरण्याची तारीख जर वाढली नाही, फॉर्म भरण्याची तारीख जर वाढली नाही, 13 ऑगस्ट लास्ट झाली, तर मग 14 तारखेपासून है ना 5 दिवस, 14, 15, 16, 17, 18 हे ऑगस्ट पर्यंत हे काय करतात, एडिटचा चान्स देतात. एडिट फॉर्म काय करायचा आहे, एडिट करायचा आहे. ठीक आहे, फॉर्म एडिट करायचा चान्स देतात. म्हणजे 13 ऑगस्टला जर आपली फॉर्म भरण्याची लास्ट तारीख आहे, है ना, तर 14 तारीख, 14 ते 18, 5 दिवस, 14, 15, 16, 17, 18 हे 5 दिवसामध्ये तुम्हाला फॉर्म है ना नवोदयचा चुकलेला सगळा फॉर्म भरता येत नाही. जी काही चूक आहे त्याच्यात बी कोणत्या कोणत्या चुका भरता येतात बघा. ठीक आहे, तुमची जरी कॅटेगरी जर चुकीनं दुसरी झाली, ठीक आहे, OBC, general काय असेल ते, ठीक आहे, त्याच्यात चेंज करता येते, कॅटेगरीमध्ये चेंज करता येते. बस अजून मीडियम मीडियम म्हणजे माध्यम. तुमच्याच्यानं चुकीनं इंग्लिश झालं असलं तर मराठी करता येते, मराठी झालं असलं इंग्लिश करता येते. ठीक आहे. तर सगळे मराठी जे काय माध्यम आहे, परीक्षेचा पेपर कोणत्या भाषेतून पाहिजे, तर काही नसते. तुमची इंग्लिश स्कूल असू द्या, कोणती स्कूल असू द्या. सर म्हणले, तुम्ही म्हणले सर आम्ही इंग्लिश स्कूलला आहेत, CBSE शाळेला आहेत, तर आमचं माध्यम इंग्लिशच का? तसं काही नसतंय. फॉर्म आपल्या मनावर असते. ठीक आहे. इथं काही कंपल्सरी नाही. स्कॉलरशिपला कंपल्सरी आहे. CBSE school तर इंग्लिश मीडियम आणि सेमी प्लस मराठी शाळेला मराठी मीडियम. ठीक आहे. सेमी स्कूलला मराठी मीडियमच आहे, पण CBSE शाळेला इंग्लिश माध्यम आहे स्कॉलरशिपला. इथं नवोदयला कोणतं पण माध्यम निवडिता येते. ठीक आहे. कोणतं पण माध्यम निवडिता येते. अजून तुमचा चुकला एरिया. एरिया म्हणजे काय रे? क्षेत्र, ग्रामीण, शहरी, काय रुरल अर्बन असते ना रे, ग्रामीण शहरी. तुमच्याच्यानं चुकीनं ग्रामीण झालं किंवा चुकीनं शहरी झालं, हे सुद्धा तुम्हाला काय करता येते? चेंज करता येते. ठीक आहे. हे सुद्धा काय करता येते? चेंज. बघा इकडं कॅटेगरी जर तुमच्याच्यानं चुकली, कॅटेगरी जर चुकली तर कॅटेगरीमध्ये बदल करता येते. मीडियम माध्यम जर चुकलं, मराठी इंग्लिश ते सुद्धा करता येते. एरिया क्षेत्र, ग्रामीण शहरी हे सुद्धा करता येते, बिलकुल करता येते. त्याच्यानंतर अजून काय सगळ्यात महत्वाचं काय अपंग आहे का नाही. ठीक आहे. अपंग आहे का नाही, तुमच्या ज्यानं जर यस झालं किंवा नो झालं तर हे सुद्धा डिसॅबिलिटी, हे सुद्धा चेंज करता येते, है ना. डिसॅबिलिटी सुद्धा चेंज करता येते. बरं, असे काही बदल आहेत भाऊ, असे काही बदल आहेत. मग लक्ष कर, है ना. तर ह्या चॅनलला, नवोदय गुरु चॅनलला सबस्क्राईब करून ठेव, है ना. जर फॉर्मची एडिट करण्याची तारीख आली तर मी पहिल्यांदा व्हिडिओ बनवतो, तुला पाठवतो, है ना. तर म्हणजे कळल काही चुका झाल्यात फॉर्ममध्ये तर होऊ द्या, है ना. चुकीनं काही काही जणांनी काय केलंय, सर्टिफिकेट नव्हतं, सेंट्रल सर्टिफिकेट नव्हतं, म्हणून भरपूर जणांनी कॅटेगरी OBC जरी असली तर जनरल करून टाकली. तर फॉर्म भरण्याची एडिटची तारीख येते, है ना. एडिटची तारीख 13 ऑगस्टला फॉर्म जर लास्ट तारीख असली तर 5 दिवस एडिटचा चान्स भेटतोय. फॉर्म भरण्याची तारीख वाढली, समजा वाढली, 25 ऑगस्ट झाली, 25 ऑगस्ट, तर त्याच्यानंतर 26 ऑगस्ट पासून 4-5 दिवस एडिटचा चान्स मिळते. एडिट म्हणजे बदल करा, काय काय बदल करा सगळे सांगितले आहे ना. तर भाऊ चूक करू नको, एडिट तरी कर, फॉर्म एडिट करण्याचा चान्स मिळते. नंतर एडिटची तारीख जर संपली मग मात्र काही चेंजेस होत नाहीत. ठीक आहे. तर अशी ही माहिती आहे, ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचवा.
तुम्ही पाचवी नवोदयची तयारी करीत असताल, ठीक आहे, महाराष्ट्रात मराठी मीडियममधून पाचवी नवोदयची तयारी करत असताल, ठीक आहे, तर वाघहो या क्रमांकाला संपर्क साधा. याच्यात दोन बॅच आहेत आपल्या, ठीक आहे. ही झूम मीटिंगची बॅच आहे, ठीक आहे, आणि दुसरं झूम मीटिंग बॅच आहे ही लाईव्ह असणार, ठीक आहे, लाईव्ह कळते का रे? आणि दुसरी प्ले स्टोअरवरून, ठीक आहे, प्ले स्टोअरवरून ॲप डाउनलोड करा, ठीक आहे, नवोदय गुरू ॲप डाउनलोड करा. ही रेकॉर्डेड बॅच असेल, ठीक आहे, ही रेकॉर्डेड बॅच असेल. दोन्हीपैकी कोणती पण बॅच जॉईन करा. संपूर्ण सिलेबस, ठीक आहे. अरे अजून 4 महिने बाकी येतं, म्हणजे लय बकळ महिने बाकी येतं, है ना. सध्या तुम्हाला 60 मार्क जर मिळत असतील तर 4 महिने इथं 10-10 मार्क वाढवायचे फक्त, 60, 70, 80, 90 आणि 100. बोग्यांबो खुश व्हा, बोग्यांबो खुश व्हा, है ना. आणि मिळतात, असं काही अशक्य नाही. सगळ्याच मुलांना टाइम यावर्षी कमी भेटलेला आहे, त्यामुळं अशक्य असं काही नाही, ठीक आहे. तर वाघो हा व्हिडिओ सगळ्यांपर्यंत शेअर करा, ठीक आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक सुद्धा करा, ठीक आहे. बाय बाय वाघो.